अनेकांचे जे प्रश्न असतात त्यापैकी एक प्रश्न कॉमन असतो की आम्ही एवढी मेहनत करतो पण आम्हाला यश म्हणावं तसं मिळत नाही. आणि ही गोष्ट खरंच आपण जर विचार करायला गेलं तर ती बरोबर खरी वाटते, पण एक लक्षात घ्या की यश हे सहजासहजी मिळत नाही. त्याच्यासाठी झगडावं लागतं, त्याच्यासाठी सतत मेहनत करावी लागते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की यश मिळवण्यासाठी आपल्याला नेहमी कार्यरत असावं लागतं, ते करत राहावं लागतं, करत राहावं लागतं, करत राहावं लागतं. म्हणजे ते सोमवारी करावं, मंगळवारी करावं, बुधवारी करावं, जे आपल्या हातातलं कार्य आहे ते जानेवारी महिन्यात करावं, फेब्रुवारी महिन्यात करावं, ते करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा आणि एक ना एक दिवस खरंच तुम्हाला सांगतो का त्याच्यातून यश नक्की मिळतं. कारण होतं बऱ्याच वेळेला असं की आपल्याला वाटतं की मी करतोय पण मला यश मिळत नाही, तो त्या व्यक्तीने एवढं पटकन काम कसं केलं किंवा तो एवढ्या लवकर तो श्रीमंत कसा बनला, त्यांनी गाड्या कशा घेतल्या, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनात देखील येतात. पण काही गोष्टींचा विचार आपण देखील करणं गरजेचं आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, आपण आपली चौकट कशी मोडता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही आजपासून डिसाईड करा आणि हीच पहिली गोष्ट आहे की तुम्हाला नक्की काय करायचं आहे. तुम्हाला व्यवसाय करायचा आहे तर काय करायचं आहे हे अगोदर डिसाईड करा. दुसरं, हा व्यवसाय मला का करायचा आहे? कारण की होतं असं की आपल्याला असं वाटतं की त्यांनी वडापावची गाडी टाकली, मग मी पण टाकू शकतो का? एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की त्याला वडापावच्या गाडी टाकण्यामध्ये त्याने डिसाईड केलं होतं की त्याला काय करायचं आहे. आत्ता तुम्ही डिसाईड केलं आहे का काय करायचं आहे? तर तुम्ही आता डिसाईड करा की ही गोष्ट मला का करायची आहे, कशासाठी करायची आहे, पैसा कमवायचा म्हणून करायची आहे किंवा मला मोठं व्हायचं म्हणून करायची आहे किंवा मला लोकांच्या गरजा ओळखून मला ती गोष्ट करायची आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट की का करायची आहे हा तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट की हे करताना मला काय काय चॅलेंजेस येणार आहेत. कारण की कोणतंही व्यवसाय, कोणतंही कार्य, कोणतीही गोष्ट सुरू केल्यानंतर आपल्यासमोर चॅलेंजेस आ वासून उभे असतात. तर कोणते कोणते चॅलेंजेस येणार आहेत आणि ते सगळे चॅलेंजेस पार करण्यासाठी मी सक्षम आहे का याचा विचार तुम्हाला करायचा आहे. आणि हा जर विचार तुम्ही करू शकत असाल तर मी निश्चितपणे सांगतो का तुम्ही लवकरात लवकर यशस्वी होणार आहात आणि होणारच आहात. हे तीन गोष्टी, काय करायचंय, का करायचंय आणि हे करण्यासाठी मी किती सक्षम आहे याचा विचार तुम्ही नक्की करा आणि बघा यश तुम्हाला नक्की मिळणार आहे.
आपण दिनांक 24 आणि 25 तारखेला झूम ऑनलाईन माध्यमातून एक वर्कशॉप घेतो आहे आणि त्याच्यामध्ये आपण आपलं जीवन अजून किती छान करता येईल, आपले गोल्स कसे फिक्स करता येतील या विषयाचा आपण अभ्यास करणार आहोत. आणि एवढंच नाही तर आपण स्वतःला लार्जर दॅन लाईफ, म्हणजे आपण स्वतःला आपल्या आयुष्यापेक्षा अजून कसं मोठं करता येईल, असं अजून किती छान करता येईल, या सगळ्यांचा विचार आपण या सगळ्या माध्यमातून करणार आहोत. तर जी लोकं इंटरेस्टेड असतील, अतिशय अल्प फीमध्ये हे 2 दिवसाचं लाईव्ह वर्कशॉप आहे, त्याचं रेकॉर्डिंग देखील तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की तुम्ही अटेंड करा आणि बघा की त्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या जगण्याचा, जीवनाचा काही आनंद गवसतो का, मार्ग गवसतो का आणि आपण अजून कसे यशस्वी होऊ शकतो हे सगळं आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपलं अजून एक चॅनल आहे आणि ते चॅनल आहे डॉक्टर नचिकेत दीक्षित मराठी व्लॉग. त्या चॅनलवर देखील तुम्ही नक्की ॲक्टिव्ह राहा, त्याच्यावर देखील असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा. आणि त्याचबरोबर तो कार्यक्रम तुम्हाला अटेंड करायचा असेल तर कमेंटमध्ये फोन नंबर दिलेला आहे, फोन नंबरवर फक्त हाय पाठवा व्हॉट्सॲपवरती, तुम्हाला माहिती मिळणार आहे. धन्यवाद.